नमस्कार. आत्तापर्यंत जे काही चाललं होतं त्यावर पडदा टाकण्यासाठी ईश्वरीने एक पाऊल पुढे टाकलेलं असतं. ईश्वरीला जेव्हा कळतं की या सगळ्या प्रकरणामागे त्या नालायक वल्लरीचा हात आहे, त्यावेळी मात्र ईश्वरी आता खूपच चिडलेली दिसत आहे. अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, तू अशा पद्धतीने स्वतःच्या आईला पाठीशी घालू शकत नाहीस. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर प्लीज ऐकून घ्या माझं, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी तुमचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही माझं ऐकून घेतलं नाही तर उगाचच अजून गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. त्यावर मागून आलेली वल्लरी म्हणत असते, ए ईश्वरी, तू ना अर्णवचं डोकं फिरण्याचं काम बंद कर. आधीच तुझ्या आईचे कारनामे अर्णवसमोर उघड झाले आहेत, आता त्यावर पडदा टाकण्याचं काम करतेस काय तू? त्यावर ईश्वरी जोरातच म्हणत असते, ए वल्लरी. आता ईश्वरीने वल्लरीचा एकेरी उल्लेख केलेला असतो. हे पाहून अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, ही काय पद्धत आहे मामीशी बोलायची? हेच का तुझे संस्कार? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, ज्या वेळेला तुम्हाला या बाईने काय केलंय कळेल ना, त्यावेळेला तुम्ही मला नाही तर या बाईला ओरडाल. फक्त ओरडणार नाही तर तिला हाताला धरून तुम्ही थेट पोलिसात द्याल. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, स्वतःचा बेजबाबदारपणा लपवण्यासाठी तू माझ्या मामीवर आरोप करू नकोस. तूही मला वाटतंय तुझ्या आईसारखीच आहेस. आता अर्णवने असं म्हटल्यावर ऐश्वर्या म्हणत असते, अर्णव सर, आज तुम्ही माझ्या डोळ्यातून अश्रू काढलेत. काय म्हणालात तुम्ही? माझ्या आईला बदनाम करायचं नाही. आधी ऐकून घ्यायची तुमची कॅपॅसिटी असेल ना तर ऐकून घ्या. त्या दिवशी काय घडलं होतं हे तुम्हाला मी स्टार्ट टू एंड सांगू शकते आणि त्या सगळ्या मागे या वल्लरीचाच हात आहे. नाही म्हणणार मी तिला मामी. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णवला कळून चुकलेलं असतं, कधीही ईश्वरी कोणाचा असा अपमान करू शकत नाही, काहीतरी कारण नक्कीच असणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट अर्णव म्हणत असतो, बोल बोल मिस इंदोर, मलाही ऐकायचं आहे, काय म्हणायचं आहे तुला. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर पोकळ बांबूसारखे तुझे काही शब्द चुकीचे निघाले किंवा ही बातमी जर खोटी आहे असं मला कळलं ना, तर त्यामागे मी तुझी गय करणार नाही आणि त्यानंतर काय होईल त्याला एकमेव कारणीभूत तूच असशील.
त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो सर, तयार आहे मी. मी कोणत्याही पुढच्या प्रॉब्लेमना फेस करायला तयार आहे, कारण मला माहिती आहे मी कोणत्याच प्रॉब्लेममध्ये अडकणार नाही आहे. अडकणार ही आहे ही बाई जिने आपल्या सगळ्यांना आत्तापर्यंत खूप त्रास दिला आहे. माझ्या आईला प्रचंड वेदना या बाईने दिल्यात. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मामी काय ऐकतोय मी हे, ईश्वरी काय म्हणते नेमकं? त्यावर वल्लरी म्हणत असते, कुठे विश्वास ठेवतोस तू या मुलीवर? आजकालच्या या मुलींना खरंच एखादा श्रीमंत माणूस दिसला ना की त्याच्यासाठी काहीही खोटं बोलायला तयार होतात, जशी हिची आई. त्यावर ईश्वरीने आता वल्लरीला थेट इशारा दिलेला असतो, गप्प बस, यापुढे एकही शब्द माझ्या आई विरोधात बोललीस ना तर जीभ हासडेन तुझी. अशातच आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर शांत हो, मला समजाव काय प्रॉब्लेम आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय ईश्वरीने स्वतःच्या आईला थेट राजशिर्केंच्या घरात आणलेलं असतं. राजशिर्केंच्या घरात आणलेल्या सुप्रियाला पाहून वल्लरी चांगलीच हादरलेली असते. वल्लरीला कळून चुकलेलं असतं की आता आपलं खरं नाही, कारण ही जी सुप्रिया आहे हे थेट वल्लरीला पाहताच चांगलीच भडकलेली असते. वल्लरीला पाहून सुप्रिया पुढे येते आणि थेट ईश्वरी समोरच ती म्हणत असते, ईश्वरी बाळा चांगलं केलंस तू, या बाईसमोर मला आणलंस. या बाईला मी कित्येक वर्ष शोधत होते, याच बाईने माझ्या आयुष्याची इतकी वर्ष अक्षरशः काळोखात घालवली. या बाईला काही मी आता सोडत नाही. आणि त्याच वेळेला आता ईश्वरीच्या आईने म्हणजे सुप्रियाने वल्लरीला जो काही एक कानफडात मारण्याचा प्रयत्न केलेला असतो तो अशा प्रकारे असतो की वल्लरी एका कानफडीत चांगलीच आडवी पडलेली असते. वल्लरीला पाहून आता थेट वल्लरीचा नवरा म्हणत असतो, आज कोणतरी अगदी परफेक्ट मिळालंय या वल्लरीला तिची जागा दाखवणारं. आणि अशातच आपण पाहतोय वल्लरी म्हणत असते, असं एकदम माकडासारखे बघत का उभे राहिलात, या बाईला आवरा. त्यावर वल्लरीचा नवरा म्हणत असतो, नाही आवरणार, नक्कीच तुझंच काहीतरी चुकलं असणार, त्याशिवाय ईश्वरीची आई येऊन तुझ्यावर असा हात उचलणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय अंजली म्हणत असते, काकू काय झालंय, आम्हाला कळेल का तुम्ही अशा प्रकारे आमच्या मामींना का मारताय? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, अंजली ताई मी तुम्हाला सगळं काही सांगू इच्छिते. ही जी बाई आहे ना, या बाईने आपल्या दोघा कुटुंबांना बदनाम करण्याचं काम केलंय. गोष्ट साधारण 20 वर्षापूर्वीची आहे. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, म्हणजे? त्यावर सुप्रिया सांकेतिक भाषेमध्ये आता सगळं काही सांगत असते आणि मध्ये मध्ये अंजलीला कळून चुकलेलं असतं की आपल्या वडिलांना जी आत्महत्या करावी लागली होती त्यामागे याच बाईचा म्हणजे वल्लरीचा हात आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट अर्णवलाही आठवतं की आपल्या आईने जी सुसाईड केली होती त्यामागे ही वल्लरीच आहे. अर्णव म्हणत असतो, मामा तुझ्या बायकोचं काही खरं नाही, या बायकोने बघ काय करून ठेवलंय. त्यावर लगेचच आता वल्लरीचा नवरा म्हणजेच अर्णवचा मामा म्हणत असतो, बाच्या सगळं काही आहे तुझ्या हातात, बघ काय करायचंय ते. अशी बायको तर मला मुळात पहिल्यापासूनच नको होती, पण नाईलाज असतो मला हिच्याबरोबर संसार करावा लागत होता. आता तर पर्यायसुद्धा आहे, दे हिला पोलिसात. त्यावर वल्लरी म्हणत असते, नाही हा नाही, या सगळ्या प्रकरणामध्ये मला जर तुम्ही पोलिसात देण्याचा प्रयत्न केलात ना तर मी माझंच आयुष्य संपवून घेईन. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, पाहायचंय मला तू तुझं आयुष्य कसं काय संपवतेस. स्वतःच्या जीवाला तू इतक्या सोप्या पद्धतीने संपवू शकत नाही, घाबरण्यास तू घाबरण्यास घाबरेन. त्यावर लगेचच आता वल्लरीच्या हातात थेट एक सुरा देत सुप्रिया म्हणत असते, घे स्वतःला खुपसून. त्यावर वल्लरी म्हणत असते, बघा अर्णव, अंजली मी स्वतःला मारून घेऊ शकते. त्यावर वल्लरीला आता तिचा नवराच म्हणत असतो, अगं बोलण्यात वेळ का दवडतेस, घे मारून, बघायचंय मला काय करतेस तू. आणि अशातच आता वल्लरी तो प्रयत्न करणार, तेवढ्यात अर्णव म्हणत असतो, मामी मार लवकर. आणि अशातच आता वल्लरी म्हणत असते, नाही मारणार, मी स्वतःला का मारून घेऊ. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, नाही मारू शकत तू, कारण तू एक नंबरची खोटारडी आहेस. स्वतःच्या आयुष्याची मजा करण्यासाठी माझ्या आईला एवढा दिलेला त्रास, त्याची भरपाई मी आज करणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरी म्हणत असते, आई फोड थोबाड या बाईचं. आणि त्यानंतर वल्लरीला सुप्रियाने झिंजा उपटत जे काही थोबडवलेलं असतं ते अगदी पाहण्यासारखं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता वल्लरी म्हणत असते, बस करा बस करा, अशा पद्धतीने माझ्यावर अन्याय करू नका. त्यावर अर्णव म्हणत असतो, लाज वाटते का तुला असं बोलताना, स्वतःविषयी जरा तरी विचार कर काय बोलतोय आपण. आणि अशातच आता वल्लरीने थेट तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला कोपऱ्यात उभं राहून वल्लरीच्याच नवऱ्याने वल्लरीला धरलेलं असतं. वल्लरी म्हणत असते, अहो सोडा, काय करताय तुम्ही हे, चला तुम्ही पण माझ्याबरोबर चला. त्यावर वल्लरीचा म्हणा असतो, अगं येतोय मी येतोय तुझ्याबरोबर, काळजी करू नकोस तू, पण कुठे माहितीये का, थेट पोलिसात तुला द्यायला. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, अहो नका असं करू. त्यावर अर्णव म्हणत असतो, असंच करणार, तुझी जागा आता त्या तुरुंगातच आहे. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरीने आता हात जोडलेले असतात अर्णव समोर. अर्णव म्हणत असतो, माझ्यासमोर नाही, तर काकूंसमोर हात जोड. त्यावर लगेचच आता नाईलाज असतं, वल्लरी स्वतःच्या आयुष्याची भीक मागण्यासाठी सुप्रियासमोर वागते. तेवढ्यात सुप्रिया म्हणत असते, नाही हा नाही, माझ्या आयुष्याची इतकी वर्ष खराब करणाऱ्या बाईला मी माफ करू शकत नाही. आणि अशातच आपण पाहतोय वल्लरीला सगळ्यांनीच लाथाडलेलं असतं. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, पाहिलात पाहिलात अर्णव सर, काय म्हणाला होतात तुम्ही मगाशी, तूही तुझ्या आईसारखीच असशील. त्यावर अर्णव हात जोडून उभा राहतो. तो म्हणत असतो, माफ कर मिस इंदोर, या मामीमुळे मला सगळं काही असं बोलावं लागलं, माझा नाईलाज होता. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता वल्लरीला थेट तिथून हाकलवून देण्यात आपलं सगळं काही योग्य आहे असं वाटणाऱ्या आकाशला थेट ऐश्वरी म्हणत असते, थांबा आकाश सर, असं नका वागू, तुमच्या आईला आपण पोलिसात दिलं तरच त्यांना काहीतरी नॉलेज किंवा अक्कल येईल. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर तुझं बरोबर आहे, आत्ताच्या आत्ता वल्लरी मामीला पोलिसात दिलंच पाहिजे. आणि अर्णवने पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलीस आलेले असतात, वल्लरीला फरफटत तिथून नेत असतात. वल्लरी रडण्याचं नाटक करत असते. ती म्हणत असते, अंजली अंजली तू तरी सगळं थांबव. त्यावर अंजली म्हणत असते, मामी तुझ्याकडनं असल्या गोष्टीची अपेक्षा नव्हती, का का असं वागलीस तू? त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, अगं या सगळ्या वागण्याला काहीतरी कारणं होती. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट ईश्वरी म्हणत असते, गप्पा बस खोटारडी बाई, स्वतःला वाचवण्यासाठी काही बोलतेस तू. त्यावर लगेचच आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब अहो थांबलात का तुम्ही, न्या तिला फरफटत. आणि मग लेडी कॉन्स्टेबलने थेट आता वल्लरीला हाताला धरून फरफटत गाडीमध्ये भरलेलं असतं. वल्लरी लढण्याचं नाटक करत असते, पण कुणीही तिला भीक घातलेली नसते. आणि अशातच आता वल्लरी थेट तुरुंगात पोहोचलेली असते. इकडे आपण पाहतोय हे सगळं प्रकरण राकेशने पाहिलेलं असतं आणि राकेश थोडाफार घाबरलेला असतो, कारण आता त्याला कळून चुकलेलं असतं की अशा प्रकारे जर वल्लरीची अवस्था ही होऊ शकते तर येत्या काळामध्ये माझंही काही खरं नाही, हे राकेशला कळून चुकलेलं असतं. बराच वेळ लांब असणाऱ्या राकेशला लांबूनच आता अंजलीने पाहिलेलं असतं आणि अंजली लगेचच म्हणत असते, काय हो तुम्ही तिथे काय करताय, एवढं सगळं घडलं, तुम्ही एखादं वाक्यही म्हणालात नाही. अशातच आता राकेश म्हणत असतो, अगं राणी सरकार काय बोलू मी, मामीचं असं वागणं बघून मला धक्का बसलाय. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, हो ना, तुम्हाला धक्का बसणं स्वाभाविकच आहे, कारण धक्का आम्हालाही बसलाय तुमच्या वागण्याने. अचानकपणे ऐश्वर्याने असं म्हटल्यावर सगळेच अवाक होतात.
त्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी काय म्हणायचं काय तुला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो अंजलीताई, मला असं म्हणायचं आहे की हे सगळं घडत असताना जिजू एकदम कोपऱ्यात उभे होते ना, आज त्यांनी काहीच म्हटलं नाही, मग थोडंसं जरा वेगळं वाटलं की त्यांनी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेंट केलं नाही. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अहो ईश्वरीजी कसं आहे ना, हे तुमच्या घरातल्या घरात मॅटर आहे, त्यात मी पडणं योग्य नाही ना. त्यावर लगेचच आता सुप्रिया राकेशकडे खूपच रागात पाहत असते. राकेश स्वतःशी बोलत असतो, ही ईश्वरी तर एक वेळ सगळं सांभाळून घेईल, पण ही ईश्वरीची आई सुप्रिया जर काही पचकली तर माझं काही खरं नाही. आणि अशातच आता राकेश सुप्रियाला प्रेमाने म्हणत असतो, काकू, अहो काकू शांत व्हा. आणि सुप्रियाच्या खांद्यावर हात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या राकेशचा हात सुप्रियाने झटकलेला असतो. ते पाहून अंजलीला खूपच वाईट वाटलेलं असतं. अंजली मनातल्या मनात बोलत असते, काकूंनी हे बरं केलं नाही. त्यावर लगेचच आता ईश्वरी सगळं काही सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला राकेश म्हणत असतो, हरकत नाही, काकूंचा आज पारा खूपच चढलेला आहे सगळ्या प्रकरणामुळे, काकूंना लिंबू पाणी द्या. आणि अशातच आता प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी राकेश तिथनं अलगद अंजलीला घेऊन बाजूला झालेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट अंजली राकेशला म्हणत असते, मला एक गोष्ट कळत नाही, आज नेमकं नेमकं ईश्वरीच्या आईने असं का वागलं असावं? त्यावर लगेचच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता राकेश म्हणत असतो, राणी सरकार, त्या सगळ्या गोष्टीवर फोकस करण्यात काय अर्थ आहे, जाऊ दे तो विषय सोडा, आपण आपल्या पद्धतीने चाललेलं बरं. आणि अशातच आता अंजली सगळं काही आठवत असते, पण तिच्या डोळ्यासमोरून तो काही प्रकार जात नसतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला असं काही पाहायला मिळू शकतं का ज्यामध्ये नक्कीच काहीतरी इंटरेस्टिंग असेल? जर तुम्हाला वाटतं हो तर कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.